नमस्कार, मी श्रद्धा. आजचा रंग आहे पांढरा. एकटा असला तरी शांत, स्वच्छ भाव देणारा आणि इतर रंगांनाही सर्वतोपरी स्वतःमध्ये सामावून घेणारा असा हा सर्वसमावेशक आणि खरेपणाचा असा पांढरा रंग. तशीच तू जन्मतःच अनेक नाती सोबत घेऊन येणारी आणि प्रत्येक नात्यात तादात्म्य पावणारी. पण तुझा रंग कोणता हा जर प्रश्न केला तर सापडतेस का तू स्वतःला? दिसते का तुझ्या मनोपटलावर शुभ्र वस्त्रधारिणी शारदा, किंवा दिसतो का स्वतःच्याच मौजेत कोसळणाऱ्या धबधब्यासारखा धवल रंग? प्रामाणिक राहून स्वतःला शोध हं, कारण तटस्थ वृत्ती, निष्पक्षता आणि मुख्य म्हणजे संतुलित आरोग्य व मनस्वास्थ्य यांचं निशब्द प्रतीक म्हणजे पांढरा रंग. कधीकधी आपलं आपल्यालाच उमजत असतं, हातून झालेली चूक, जिभेने केलेले वार, तेव्हा नम्रपणे वाक तुझ्या सदसद विवेकासमोर तुझ्या विचारांची शुभ्रता टिकवण्यासाठी. कारण हा रंग आहे शरणागती, आत्मसमर्पणाचाही. पांढरा रंग लिहायचाच असेल तर हो कधी काळ्या शार आभाळातली शरदाची शुभ्र चांदणी, तर कधी श्वासनश्वास दरवळून टाकणारा मोगरा, कधी अविचल स्तब्ध हिमाद्री, तर कधी डौलाने जगणारा राजहंस. तशी तू आहेसच शुभ्र गुणांची, पण जगताना, फुलताना, इतर रंग स्वतःमध्ये सामावून घेताना तुझ्या मनाचे मऊ कापसासारखे शुभ्र अंतरंग मात्र कधी हरवू नकोस. धन्यवाद. उद्या भेटूच नवा विचार, नवी उमेद व नव्या रंगासोबत.